हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुम्हा सगळ्यांच्या मनापासून आभारी आहे. आणि हो, पाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. जसं डिसेंबर एंड होतो, 1 जानेवारीला आपण शुभेच्छा देतो, पण मी तुम्हाला काय म्हणले की आपलं मराठी नवीन वर्ष जे आहे ते हे आहे, ते इंग्रजी आहे. आणि हे जे आहे खरे आपल्या नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ते आजपासून, पाडव्यापासून होते. चैत्र पालवी म्हणतात त्या पद्धतीनं बघा झाडांची पानगळ होते. आणि ह्या आता इथून पुढं झाडांना बहर येणं म्हणा, मोहर येणं म्हणा, किंवा झाडांचे एक बदल वेगवेगळे वातावरणातले दिसतात. आणि पुन्हा जसं उन्हाळा येईल तसं थोडं आपल्याला वेगळं वातावरण दिसतं. पण चैत्र पालवी म्हणलं की मग आपल्याला सरळ सरळ पुढं आठवतो तो म्हणजे आंब्याचा मोहर असू दे किंवा कडुलिंबाला आलेला मोहर असू दे. असो, आता सुरुवात माझी आज जवळजवळ 4:30ला झालेली. मी 4चा गजर लावलेला होता, कारण आज पाडवा, 2 जागी आम्हाला जायचं होतं. कारण ज्यांच्या ज्यांच्या घरी काहीतरी गृहप्रवेश म्हणा किंवा नवीन आपलं वर्ष पण सुरू होतं, पाडवा पण असतो, 3:30मधला मुहूर्त असतो. त्यामुळे ना याला कुठलाही मुहूर्त दिवसभरात बघितला जात नाही. त्यामुळे खूप साऱ्या गोष्टींचे कोण खरेदी करतं, कोणाचं काय तर कोणाचं काय. आणि हो, मला ज्या ज्या ताईने सांगितलं की ताई मी गाडी खरेदी करत आहे, ताई मी घर खरेदी करत आहे, त्या सगळ्यांचे अभिनंदन. देव त्यांना अशीच, आपण म्हणतो ना, दिन दुगणी रात चौगुनी अशी प्रगती करत राहो. स्वामी महाराज त्यांच्या आयुष्यातल्या चांगल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करो, सर्वांना सुखी आनंदी ठेवो. आणि ज्यांचं या वर्षात स्वप्न पूर्ण झालेलं नाही त्यांनी जरूर प्रयत्न करावे आणि त्यांच्या प्रयत्नाला देवाने ही साथ द्यावी, यश द्यावं आणि पुढच्या वर्षीच्या गुढीपाडव्यापर्यंत तुमच्या राहिलेल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण कराव्या. आमच्याकडून आणि पूर्ण फॅमिलीकडून तुम्हाला हे सगळ्यांना ब्लेसिंग समजा. आपला तर हा दुसरा गुढीपाडवा आहे, नवीन घरातील हा दुसरा गुढीपाडवा आहे. असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच देत आहे का तुम्हाला उद्यासाठी मला एनर्जी द्यायची होती. ज्यांच्या घरी मूर्ती आहे, जे स्वामी सेवेकरी आहे, त्यांच्यासाठी उद्याचा दिवस एवढा खास असणार आहे. काही लोकांना तर झोपच लागत नाही, रात्रभर सतत धुडकी असते. कारण एक सांगते, आज हे पहाटेपासूनचं रुटीन शेअर करण्यामागचं कारण तेच आहे की उद्या प्रकट दिनादिवशी तुम्हाला असंच रुटीन फॉलो करायचं आहे. सर्वप्रथम उद्या पहिल्यांदा घरातील कचरा, घाण काढणे, फरशी पुसून घेणे वगैरे, आणि त्याच्यानंतर सकाळी 9च्या आत जी काय तुमचे 21 अध्याय असू दे, स्वामींची सेवा असू दे, ह्या सगळ्या गोष्टी करा. लक्षात ठेवा की ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजे सकाळी 3:30-4 वाजल्यापासून 9-10 वाजेपर्यंत जर तुम्ही देवपूजा केली, घरातली कामं केली, तुमचा योगा म्हणा किंवा तुमचा व्यायाम म्हणा आणि पूजापाठ म्हणा, जे काही असेल ते केलं ना, एक दिवसभर तुमच्या मनामध्ये अवतीभोवती एक अशी ऊर्जा असते ना की ते आपण शब्दात सांगू शकत नाही. उद्या ना कमीत कमी 3:30-4च्या दरम्यान उठा आणि सकाळ सकाळची सेवा पूर्ण करून घ्या. मी पण प्लॅनिंग केलेलं आहे. आजचाही दिवस पूजापाठ सणासुदीचा होताच होता, पण उद्याचा दिवससुद्धा असणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक सांगेन की करा आणि मला कमेंट जरूर करा की तुम्हाला दिवसभर काय वाटलं.
मला एक कळेना की माझी स्किन जी आहे, त्वचा जी आहे ती थोडीशी अशी डल डल जी आहे ती मला जाणवत आहे. एवढी सगळी काळजी त्वचेची घेते तरी पण असं जाणवत आहे. जी आहे ती थोडीशी थकलेली आहे. मला मिळालेलं आहे हिमालयाचं व्हिटॅमिन सी फेसवॉश. हे आपल्या त्वचेला क्लीन करतं, ब्राईट करतं, फ्रेश करतं, आपली त्वचा ड्राय न करता देतं. बरं, हे आता एवढ्यावरच थांबत नाही. तुम्हाला जर याच्यापेक्षाही अजून बेस्ट जर रिझल्ट पाहिजे असेल तर हिमालयाचं व्हिटॅमिन सी सिरम आणि सिरम क्रीम जी आहे ती जर वापरली तर आणि आपण म्हणू शकतो की बघा सोने पे सुहागा म्हणायला हरकत नाही. कारण आपला ब्राईटनेस जर बूस्ट करायचा असेल तर ते सगळ्यात बेस्ट होऊ शकतं, म्हणजे आपल्याला खूप चांगले फायदे जे आहेत ते मिळू शकतात.
हे जे फेसवॉश आहे ते त्वचेतील खोलवर असलेल्या इम्प्युरिटीजना काढतं नॅचरल सेल्युलॉस बीड्सच्या मदतीने. सोबतच हे पॅराबेन आणि सिलिकॉन फ्री आहे, म्हणूनच त्वचेला सर्व प्रकारचे गुडनेस जे आहे ते मिळतात कोणत्याही हानीशिवाय. हे तीन मस्त व्हेरियंट्समध्ये येतं, ऑरेंज, ब्लूबेरी आणि स्ट्रॉबेरी, ज्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीचं वापरू शकता. मी तर म्हणेन की हा सगळ्यात बेस्ट सोपा मार्ग आहे आपल्या त्वचेला हेल्दी, हायड्रेट आणि ब्राईट करण्यासाठी. हे एक सिम्पल रुटीन आहे जे 3 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट जो आहे तो दिसून जाईल.
आता हे जर प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही कुठून घेऊ शकता, तर या प्रोडक्टची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. अमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका याच्यावरती तर तुम्हाला मिळेल. सोबतच हिमालयाची जी वेबसाईट आहे तिथे सुद्धा तुम्हाला हे प्रोडक्ट मिळू.
5:15 वाजल्यापासून वरच्या रुटीनला लागले. आता खालचा हॉल वगैरे मी पहिला उरकून घेतला नाही, पहिला बाहेरचा आवरणार आहे, कारण दारामध्ये पुन्हा गुढी उभा करणार त्यावेळेला ना किचकिच लई नको, कारण ही फौज आहे आपली. बघा आपली टोटली पिल्ली ज्यावेळेला बघतो आणि काही कमेंट आलत्या त्या बोलते, तर बघा 7 आणि विरू एक 8 आहे आणि आपला शेरू एक 9, नवनाथांची फौज आहे ताई तुझ्या दारात, अशा पद्धतीने मला कमेंट येतात. तर हो, गादी टाकलेली होती बाकीच्या डॉगींना बसणे, शेरूची सेपरेट आहे, शेरूची गादी शेअर म्हणजे शेरू शेअर करत नाही, बाकीच्यांची टाकली होती रात्रभर तिथं दारात मस्तपैकी. ना आता उन्हाळा आहे, पावसाळा पण नाही आहे, त्यामुळे काही नाही, बिंदास्त राहतात. पहिला म्हटलं हे धुवून घ्यावं, कारण पुन्हा जर लेट धुतलं तर ते वाळणार नाही, हे सगळे चिखल घेऊन सगळे नाचतील. म्हणून मग आधीच वरचं घरातलं जे काय काम आहे ना ते थोडंसं बाकी ठेवलं आणि ह्या कामाला सुरुवात केली. दोघांनी मिळून धुतलं. तुमचे दादासुद्धा बरोबर आज उठलेले होते, थोडं कमी ते पण उठलेले होते. आर्यनची आंघोळी वगैरे चालू होती.
मी आता बाहेरचं क्लीन करून आल्यानंतर इथलं सगळं आवरून घेणार आहे, कारण एकदा घर स्वच्छ असलं की आपली मग गुढी उभा करणं म्हणा, नित्य रेग्युलर पूजा म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीला आपलं मन फ्रेश होतं. आणि तर पारोसं सगळं टाकून मग ते करायला थोडंसं नको वाटतं. आणि सकाळ सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये जर मी अशी क्लिनिंग करायची म्हणलं ना तर मला 3 तास लागतात. आणि ज्यावेळेला मी ब्रह्ममुहूर्तात क्लिनिंग करते ना तर 1.5 ते 1.75 तासात ना टोटली होऊन जाते. म्हणजे ते एनर्जीच असते सकाळची. काय कोणाचं ज्यांना लवकर उठणं होत नाही त्यांना एक सांगेन की माझा व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओमध्ये जे कामं करते ना त्याला थोडंसं पॉझिटिव्हमध्ये घ्या, बघा तुम्हाला सुद्धा उठणं होईल. असं काही कमेंटची उत्तर देते. ती म्हणजे अशी होती की ताई आम्ही कोल्हापूरला येणार आहोत तर आम्हाला एक बेस्ट हॉटेल एखादं असेल तर सजेस्ट कर. तुम्हाला खरं मनापासून सांगू, कोल्हापुरातलं तर काही तिथला हॉटेल माहीत नाही. फक्त एक हॉटेल चांगलं आहे जी वृषाली हॉटेल म्हणून, जिथं आमचे सेमिनार वगैरे होत होते. पण तुम्हाला जर कुठे यायचं असेल त्यानुसारच तुम्हाला हॉटेल घ्यावं लागणार. आता महालक्ष्मी मंदिरापाशी आला तर तुम्हाला तिथलंच घ्यावं लागेल. मला तर तेवढं माहीत नाही, पण भक्त निवास म्हणून तिथं आहेत. तुम्ही भक्त निवासमध्ये सुद्धा तिथं राहू शकता. आणि तिथं जवळपास जरी विचारलं तरी सांगेल. आणि ह्या कमेंट वरचेवर येतात, त्यामुळे मी थोडंसं एन्क्वायरी करेन कधी पण तिथं गेल्यावर ना. पण कसं आहे ना, माहिती घेऊन तुम्हाला सांगण्यापेक्षा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यामुळे ओळखीचे 1-2 आहेत, येऊन गेलेले आहेत थांबून, तर त्यांना मी विचारते आणि त्यांच्या थ्रू तुम्हाला बेस्ट म्हणजे कुठलं काय आहे काय नाही पत्त्यासकटी मी देते. 1-2च दिवस द्या मला. ह्या आपल्या सणसूद कार्यक्रमातून रिलॅक्स झाले की तुमच्यासाठी ते काम जरूर करेन. कारण आता उन्हाळा लागला ना, बरेच जण जे आहेत ना ते येतात कोल्हापूरला आणि मला सर्रास कमेंट ते असतात की ताई आम्ही येत आहोत, आम्हाला चांगलं हॉटेल सजेस्ट कर. तर त्याच्यासाठी तुमच्यासाठी थोडासा शोध घेईन. असो आता हळद आणि रेग्युलर पाणी, कारण गुढीची जी काठी असते ना तिला आम्ही हळद लावतो आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ जी आहे ना ती खाऊची जी पानं असतात ना त्याच्यावरती ठेवलेली जाते. म्हणजे त्याला आपण एक भिजाणा टाईप म्हणतो ना तसं ठेवतात. आणि त्याच्यानंतर मग मी गुढी वगैरे उभा करून तुम्हाला भेटत आहे. बाकी गुढीचा व्हिडिओ उद्या येईल. आजचा व्हिडिओ छोटा देत आहे कारण गुढीपाडव्याचा सण आणि मग माझी पण धावपळ वगैरे भरपूर आहे. सकाळ सकाळी गुढी वगैरे उभा केल्यानंतर पहिला सगळ्यांचं चहा पाणी केलं, कारण तोपर्यंत कुणीसुद्धा चहा पाणी घेतलं नाही. पहिला सगळ्या आपल्या पिलांचं खाऊ पाणी बघितलं.
हो का? आता नाही मी आहे ना. ओ ओ ओ
खाऊ पाहिजे.
अहो खाऊ पाहिजे हा.
काय पाहिजे बबडीला माझ्या? तुझ्या बबडीला काय पाहिजे?
सांग सांग मग मला खायला पाहिजे म्हणा, खाऊ दे म्हणा, दे खाऊ म्हणा, खाऊ दे म्हण.
पाहिजे.
हो बार्क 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 हो बार्क बार्क हो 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 बार्क बार्क.
तर मी डायरेक्टली देवपूजेला लागले, देवपूजा करून घेतली. माझं हे सगळं रुटीन चालू होतं, तेवढ्यातच दोन दादा जे आहेत ते आलेले होते. ते <laughs> आपलं रुटीन बिझी धावपळीतून त्यात भरीत भर.
देवपूजा करायची आहे का?
पण हे बघा, आपल्यासाठी काहीतरी चांगलं असेल म्हणून कदाचित ते आले असतील असा आम्ही विचार करणारे आहोत. तर ते आलेले होते, मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवेन. आणि ज्यांनी कुणी ते बसवलेलं आहे, केलेलं आहे, त्यांना किती रुपयाला मिळालं, त्याचे अनुभव त्यांना कसे आहेत जरूर सांगावं. कारण मी आज सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करते, माझं बघून जर कोण करणार असेल तर त्याला प्रॉब्लेम नको, म्हणून थोडंसं तुम्हाला जर काय अनुभव असतील, तुम्ही बसवलं असेल तर सांगा. आणि ज्यांनी कोणी बसवलं असेल त्यांचे अनुभव जर चांगले असतील तर मी नक्कीच याचा फायदा काय आहे, तुम्ही कशा पद्धतीने बसवू शकता, कुठून घेऊ शकता, ह्या गोष्टी शेअर तेव्हा करेन जेव्हा मला इतर ताईंचे रिव्ह्यू चांगले येतील आणि मला पण अनुभव चांगला आला की शेअर करेन मी.
तर चला, स्वयंपाकाचं वगैरे सगळं निम्मच राहिलं, जिथल्या तिथं राहिलं. आता पाडव्याची काय नाही काय नाही, आज 2500ची खरेदी झाली म्हणायचं. त्याच्यामध्ये मी डेमो घेणार होते, सगळं घेणार होते, पण त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला घरोघरी जाऊन डोअर टू डोअर सर्व्हिस द्यायची आहे, काहीतरी असेल त्यांचं, त्यामुळे डेमो आम्ही जो काही देतोय तो शेअर करू नका, तुम्हीच घ्या. बाकी दादा फॅब्रिकेशनचं काम करतात, गॅस आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत आहेत. हे मशीन दादाच्या कामावर आहे, मोठ्या सिलेंडर जे असतात त्याला लावली जाते, त्यामुळे दादाने हे लगेच खरेदी केलं. तर हे अशा पद्धतीनं आहे. आता याला काय म्हणतात, सेफ्टी डिव्हाइस. हा सेफ्टी डिव्हाइस आहे, खूप चांगल्या पद्धतीनं काम करतोय. बाकी दादा नंतर देतील तुम्हाला माहिती. आता 2500मध्ये काय काय मिळाले दाखवते. एक तर हे आपल्याला मशीन मिळाली, दुसरं म्हणजे लायटर, हा लायटर मिळाला, सोबत ही जी पाईप आहे बिल, तर हे बिल आहे. असो, मी आता ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या. पॅन्थूला काय झालंय आज? जागा चेंज केली बाबूची, बाबडीची जागा चेंज केली आहे आज. पॅन्थोडीला काय झालंय काय माहित, नुसते किरकिर किरकिर करायला लागल्या, शांत नाहीये, रिलॅक्स नाहीये, कारण तिला झाडाच्या आड लपायचीच वगैरे सवय आहे. असं सकाळी आता एवढं आवरलं क्लिनिंगसाठी, साफसफाईसाठी, पुन्हा जायचे ते सगळं, काही उपयोग नाही, पुन्हा जायचे ते. असं मला तुम्हाला दाखवायचं होतं हे बसवलेलं. हे बघा, दिसते, हे ती मशीन आहे डिव्हाइस, त्याच्यावर हे आपलं आहे.